2013 साली बीडचे तत्कालीन जिल्हाधिकारी सुनील केंद्रेकर यांनी बीडमधील छावणी घोटाळा आणि टँकर घोटाळा उघडकीस आणला होता. यातूनच त्यांचे राष्ट्रवादीच्या नेत्यांसोबत खटके उडाले. त्यामुळे तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्यावर केंद्रेकरांच्या बदलीचा दबाव राष्ट्रवादीकडून आणला गेला. पृथ्वीराज चव्हाण राष्ट्रवादीच्या दबावाला बळी पडले आणि केंद्रेकरांची बदली केली. पण त्यांची बदली रद्द करण्यासाठी अख्खं बीड रस्त्यावर उतरलं आणि केंद्रेकरांची बदली रद्द झाली. त्यानंतर केंद्रेकरांनी जनतेच्या हितासाठी सिंघमची भूमिका निभावली. आज 2013 सालीचा किस्सा सांगण्याचं कारण म्हणजे साधी राहणी आणि धडाकेबाज निर्णयासाठी ओळखले जाणारे IAS अधिकारी सुनील केंद्रेकर यांनी स्वेच्छा निवृत्ती घेतली. त्यांच्या निवृत्तीने महाराष्ट्रात मोठी खळबळ उडाली आहे. गावापासून दिल्लीपर्यंत राजकीय नेते आणि सरकारी अधिकारी यांच्यात संघर्ष नेहमी पाहायला मिळतो. आतापर्यंत केंद्रेकरांना अशा अनेक संघर्षांना सामोरं जावं लागले. पण कणखर प्रशासकीय अधिकारी अशी ख्याती असलेल्या केंद्रेकरांनी निवृत्तीचा निर्णय का घेतला? कोणत्या राजकीय नेत्यांशी त्यांचे खटके उडालेत का? असे अनेक प्रश्न त्यांच्या या निवृत्तीच्या निमित्ताने उपस्थित झाले. आतापर्यंत केंद्रेकरांची प्रशासकीय कारकीर्द कशी राहिली, त्यांच्या निवृत्तीचे कारण काय असू शकते, हे सर्व या व्हिडिओमधून पाहूया. सुनील केंद्रेकर सध्या छत्रपती संभाजीनगरमध्ये विभागीय आयुक्त म्हणून कार्यरत होते. गेल्या महिन्यात केंद्रेकरांनी स्वेच्छानिवृत्तीसाठी अर्ज केला होता. मात्र छत्रपती संभाजीनगर शहराच्या पाणी पुरवठा योजनेची जबाबदारी केंद्रेकरांवर असल्याने मार्च 2024 पर्यंत त्यांचा अर्ज स्वीकारू नये असा आदेश औरंगाबाद खंडपीठाने दिला होता. पण कोर्टाच्या आदेशानंतरही शिंदे फडणवीस सरकारने त्यांच्या स्वेच्छानिवृत्तीचा अर्ज स्वीकारलाय. केंद्रेकरांची प्रशासकीय कारकीर्द. राज्यातील काही मोजक्या धडाकेबाज IAS अधिकाऱ्यांच्या यादीत केंद्रेकरांची गणना केली जायची. त्यांनी आतापर्यंत विक्रीकर सह आयुक्त, प्रभारी जिल्हाधिकारी, बीडचे जिल्हाधिकारी, सिडकोचे मुख्य प्रशासक, प्रभारी मनपा आयुक्त पदावर काम केले आणि आता त्यांनी विभागीय आयुक्त पदावरून निवृत्ती घेतली आहे. केंद्रेकरांचा साधेपणा. सुनील केंद्रेकरांच्या साधेपणाची मराठवाड्यात मोठी चर्चा केली जाते. शेतकरी कुटुंबातील आलेल्या केंद्रेकरांनी नेहमी शेतकऱ्यांसाठी वेगवेगळ्या योजना राबवण्याचा प्रयत्न केला. साधी राहणीमान आणि लोकात मिसळून काम करणारे अधिकारी म्हणून केंद्रेकरांना ओळखले जायचं. काही दिवसांपूर्वी खांद्यावर पिशवी घेऊन बाजार केल्याचे त्यांच्या पत्नीसह त्यांचे फोटो व्हायरल झाले होते. पुण्यात कृषी आयुक्त असताना त्यांनी मला माननीय सर वगैरे काही म्हणू नका असे परिपत्रकच काढले होते. केंद्रेकरांचे मूळ गाव परभणी जिल्ह्यातील झरी.
सरकारी नोकरीत असताना वेळात वेळ काढून ते शेती करण्यासाठी गावी जात होते. सोबतच त्यांना जंगल भ्रमंती, साप पकडणे, क्रिकेट, कार ड्रायव्हिंग असे छंदही त्यांनी जोपासले. शेतकऱ्यांना एकरी मदत. मराठवाड्यातील शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यासाठी केंद्रेकरांनी काही दिवसांपूर्वी एक सर्वे केला होता. या सर्वेनंतर त्यांनी खरीप आणि रब्बी या दोन्ही हंगामाच्या सुरुवातीला पेरणीसाठी शेतकरी कुटुंबाला प्रत्येकी 1000 रुपये एकरी मदत देण्याचा निकष काढला होता. तसा रिपोर्ट त्यांनी सरकारकडे देखील पाठवला होता. मात्र त्यांच्या या भूमिकेमुळे सरकार आणि सनदी अधिकाऱ्यांच्या लॉबीचा त्यांना त्रास झाल्याची चर्चा आहे. त्यामुळेच 2 ते 2.5 वर्ष सेवेची बाकी असताना त्यांनी स्वेच्छानिवृत्ती घेतली असल्याचे बोलले जात आहे. बीडमधून लोकसभेची तयारी. केंद्रेकर यांच्या स्वेच्छानिवृत्तीनंतर बीड लोकसभा मतदारसंघातून ते उभे राहणार असल्याची चर्चा सुरू झाली. लोकसभेसाठी ते इच्छुक असल्याचे देखील बोलले जात आहे. केंद्रेकर कोणत्याही पक्षातून निवडणुकीला उभे राहिले तरी निवडून येतील असे बीडकरांचे म्हणणे आहे. पण आपला तसा कोणताही विचार नाही. स्वेच्छानिवृत्तीमागे माझी काही खाजगी कारणं आहेत. निवडणूक आणि राजकारण याबाबत मी कोणताही विचार केला नाही असं लेट्सअपशी बोलताना केंद्रेकरांनी सांगितलं. त्यामुळे केंद्रेकर बीडमधून उभा राहणार का या चर्चांना मात्र त्यांनी खंडन केले. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लेट्सअपच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, Instagram आणि Facebook फॉलो करा.